चला तर मंडळी, आषाढ महिना चालू झाला आहे आणि आपल्या महाराष्ट्राचे जे काही पारंपरिक पदार्थ आहेत ते पदार्थ बनवण्याची वेळ आता आली आहे. तर याच पारंपरिक पदार्थांपैकी आपण या इथे गव्हाचं पीठ आणि गूळ यांच्यापासून मस्त खुसखुशीत खमंग अशा कापण्या बनवणार आहोत. आणि या कापण्या बनवण्यासाठी मी काय काय ट्रिक्स या इथे वापरल्या आहेत हे पाहण्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर या इथे मी 1 कप गूळ घेतलेला आहे आणि या गुळाचा कोणताही स्पेसिफिक पाक न बनवता फक्त पाणी टाकून गूळ विरघळून घ्यायचा आहे. आणि तो गूळ विरघळण्यासाठी मी अर्धा कप पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. फक्त एखादी उकळी काढून आपल्याला हा जो गूळ आहे तो विरघळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने गूळ विरघळला की तो थंड होण्यासाठी आपल्याला ठेवायचा आहे. आपलं जे पाणी आहे ते थंड होत आहे तोपर्यंत आपण या इथे एक वाटण बनवूयात. तर 1 कप बडीशेप, थोडीशी सुंठ आणि 4 विलायच्या मी या इथे घेतलेल्या आहेत. हे जे सर्व मसाले आहेत त्यांची आपल्याला पावडर न करता अगदी ओबडधोबड क्रश अशी ही जी पावडर आहे ती तयार करून घ्यायची आहे. तर या इथे विलायच्यांची जी टरफल आहे ती मी काढून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने ओबडधोबड पूड मी तयार करून घेतली आहे. तर एका मोठ्या ताटामध्ये मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे जे पीठ आहे ते तुम्ही चाळूनही घेऊ शकता आणि न चाळताही वापरलं तरी चालेल. 2 कप गव्हाच्या पिठामध्ये मी अर्धा कप डाळीचं पीठ ॲड केलेलं आहे. जर तुम्हाला यामध्ये रवा वापरायचा असेल तर तुम्ही 0.75 कप रवाही वापरू शकता. तर त्यानंतर आपण मोहन तयार करण्यासाठी मी 4 चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवते. आपलं जे तेल आहे ते गरम होत आहे तोपर्यंत या इथे मी चवीनुसार मीठ ॲड करते. आपण जे क्रश तयार करून घेतला होता तोही क्रश मी यामध्ये ॲड करते. गरम कडकडीत झालेलं जे तेल आहे ते तेल आपण अशा पद्धतीने ओतून घेऊयात. कोणताही पदार्थ खमंग आणि खुसखुशीत होण्यासाठी तेलाचा मोहन देणं खूप महत्त्वाचं आहे. अशा पद्धतीने सर्व जे तेल आहे ते प्रत्येक पिठाच्या पार्टिकलला मिसळला जावा म्हणून आपल्याला अशा पद्धतीने चमच्याने ते मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला तेल गरम असतं, नंतर तेल थंड झालं की अशा पद्धतीने आपण चोळून मस्त मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या कापण्या खमंग आणि खुसखुशीत होतील. त्यानंतर आपण जे गुळाचं पाणी थंड होण्यासाठी साईडला ठेवून दिलं होतं ते पाणी आवश्यकतेनुसार वापर करून याचं जे मिश्रण घट्ट असं कणिक मळून घ्यायचं आहे. कणिक मळताना सुरुवातीला एकदम सगळंच पाणी ॲड न करता अगदी थोडं थोडं पाण्याचा वापर करून घट्टसर असं हे जे कणिक आहे ते मळून घेऊयात. तर आपलं जे प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट आहे हे आपल्याला माहिती आहे, पण एकदमच पाणी जास्ती ओतून मिश्रण पातळ होऊ शकतं, म्हणून आपल्याला अगदी आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर करून हे जे कणिक आहे ते छान मळून घ्यायचं आहे. तर गुळामध्ये कचरा असू शकतो, म्हणून आपल्याला अशा पद्धतीने तो गाळूनच ॲड करायचा आहे. तर कणिक मळताना हे जे कणिक आहे ते अगदी घट्टसर असं मळायचं आहे. कणिक घट्टसर असं मळून घेतलं की आपल्या ज्या कापण्या आहेत त्या खुसखुशीत आणि खमंग अशा तयार होतात. तर आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर करून आपल्याला हे जे कणिक आहे ते अगदी घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता मी कशा पद्धतीने घट्ट असं हे जे कणिक आहे ते मळून घेतलं आहे. तर हे जे कणिक आहे ते मळण्यासाठी आपल्याला जवळपास सगळंच पाणी इथे लागलेलं आहे. कणिक घट्ट मळायचं होतं त्यामुळं थोडंफार पाणी इथे शिल्लक राहिलेलं आहे. आपलं जे मळलेलं कणिक आहे ते 5 ते 6 मिनिटांसाठी आपण विश्रांतीसाठी साईडला ठेवून देऊयात. तर आपण या इथे गूळ आणि साखर कोणत्याही पदार्थामध्ये वापरतो तेव्हा जे जे मिश्रण असतं ते अजिबात पातळ होत नाही, त्यामुळे काळजी करण्याचं काहीच इथे विषय नाही आहे की आपलं कणिक पातळ होईल आणि आपल्या कापण्या खुसखुशीत होणार नाही, असं होत नाही. तर 5 ते 6 मिनिटांनी हे जे कणिक आहे ते अशा पद्धतीने आपण तयार करून घेऊयात, गोळे बनवून घेऊयात. या इथे आपण एकदम हार्ड आणि कठीण असं कणिक मळलेलं आहे, जेणेकरून आपल्या कापण्या खुसखुशीत आणि खमंग व्हाव्यात. आपल्याला लाटण्यासाठी सोयीस्कर व्हावं यासाठी आपल्याला हे जे कणिक आहे ते थोडंफार हाताने प्रेस करून मळून घ्यायचं आहे किंवा त्याला थोडंफार मऊ करून घ्यायचं आहे. तुम्ही तिथे तेलाचाही वापर करून हे जे कणिक आहे ते मऊ करून घेऊ शकता. व्यवस्थित असा गोळा तयार झाला की या इथे थोडंफार तेलाचा वापर करून आपण मस्त अशी पोळी लाटून घेऊयात. खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही अशा पद्धतीची ही जी पोळी आहे ती लाटून घ्यायची आहे. आपलं जे कणिक आहे ते खूप घट्टसर असं आहे, त्यामुळे थोडंफार शक्तीचा वापर करून हे जे कणिक आहे ते आपल्याला लाटायचं आहे. तर यामध्ये पिठाचा वगैरे वापर करायची काहीच गरज नाही आहे. पिठाचा वापर न करताच हे जी पोळी आहे किंवा हे जी कापण्यांचं जे मेन बेस आहे तो असाच लाटला जातो. लाटलेल्या पोळीवरती मी अशा पद्धतीने खसखस लावून घेते, जेणेकरून आपल्या पारंपरिक पदार्थाला थोडीफार शोभा यावी यासाठी. तर आपण जी लावलेली खसखस आहे ती मी अशा पद्धतीने लाटण्याने परत चिटकवून घेते, जेणेकरून ती निघून पडणार नाही. दोन्हीही साईडला आपल्याला खसखस व्यवस्थित अशी चिटकवून घ्यायची आहे. तुम्ही ते पाहू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तीळही याच्यावरती लावू शकता. तिळाचाही एकदम खमंग असा स्वाद येतो. तर व्यवस्थित असं हे जे खसखस आहे ते चिटकवून घेतले की दोन्हीही बाजूनी परत थोडंफार लाटून घ्यायचं आहे.
आपण कणिक एकदम घट्ट मळलं होतं, त्यामुळं त्याचे जो साईड्स आहेत किंवा ज्या कडा आहेत त्या चिरल्या आहेत. तर अशा पद्धतीने चिरणीचा वापर करून जे चिरलेला जो भाग आहे तो आपण काढून टाकू शकतो, जेणेकरून आपल्या ज्या कापण्या आहेत त्या सगळ्या एकाच आकाराच्या तयार होतील. या पद्धतीने मी जो चिरलेला भाग आहे तो अशा पद्धतीने काढून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कशाही आकारामध्ये कापण्या तयार करू शकता. तर अशा चिरणीचा वापर करून मस्त त्रिकोणी अशा आकाराच्या या ज्या कापण्या आहेत त्या आपण कट करून घ्यायच्या आहेत. तर लहान मोठ्या कशा कापण्या बनवायच्या हे सर्वस्वी आपल्यावर अवलंबून आहे. तर मस्त त्रिकोणी अशा आकाराच्या या ज्या कापण्या आहेत त्या तयार होत आहेत. तर कापण्या तयार होत आहेत तोपर्यंत मी तिकडे तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. मस्त खमंग आणि खुसखुशीत कापण्या आपण तयार करणार आहोत आणि त्या लगेचच तळूनही आपल्याला घ्यायच्या आहेत. तर या ज्या कापण्या आहेत त्या कशा पद्धतीने मी लाटल्या आहेत त्या पाहू शकता. फार जाडही नाही आणि फार पातळही नाही, अशा पद्धतीच्या त्या बनवायच्या आहेत. सर्व कापण्या प्लेट्समध्ये काढून घेऊयात. तर या इथे तुम्ही पाहू शकता एकाच आकाराच्या सर्व कापण्या तयार झालेल्या आहेत. कापण्याची जी साईज आहे ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त नक्कीच करू शकता. आणि जर जास्त जाड थिकनेसवाली तुम्हाला कापणी बनवायची असेल तर तुम्ही तीही बनवू शकता. या इथे तेल गरम झालेलं आहे आणि या ज्या कापण्या आहेत त्या सुरुवातीला अगदी कडकडीत तेलामध्ये न तळता तेल सुरुवातीला गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर जेव्हा आपण कापण्या टाकतो तर त्यावेळी मीडियम टू लो फ्लेमवरती कापण्या तळून घ्यायच्या आहेत. या इथे आपण गूळ आणि गव्हाचं पीठ दोन्हीही वापरलेलं आहे, त्यामुळे कापण्यांचा जो कलर आहे तो थोडाफार ब्राऊन किंवा खरपूस असा येतो. त्यामुळे आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरतीच कापण्या व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या आहेत. आपण कापण्या जितका वेळ लो टू मीडियम फ्लेमवरती तळू तितक्या आपल्या ज्या कापण्या आहेत त्या मस्त खमंग आणि खुसखुशीत तयार होतात. या इथे पाहू शकता अशा पद्धतीने कलर येईपर्यंत आपल्याला त्या तळून घ्यायच्या आहेत. आपण कितीही लक्ष देऊन काळजीपूर्वक तळण्याचा प्रयत्न केला तर यामध्ये गुळाचा वापर केलेला आहे, त्यामुळे कापण्यांचा कलर हा थोडाफार डार्कच येतो. काही प्रॉब्लेम नाही, मस्त खुसखुशीत अशा कापण्या तयार होतात. त्यामुळे अगदी लो टू मीडियमवरतीच आपल्याला कापण्या तळून घ्यायच्या आहेत. मी दुसरी बॅचही तळून घेते, खूप वेळ लागत नाही तळण्यासाठी. या इथे गव्हाचं पीठ पटकन ब्राऊन होतं आणि यामध्ये गूळ असल्यामुळे कलर पटकन चेंज होतो, म्हणून आपल्याला अगदी पटापट हे सर्व जे काम आहे ते करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने दुसरी बॅचही मी तळून घेतली. सर्व जे कणिक होतं त्याच्या कापण्या या इथे तयार झालेल्या आहेत. एक कापणी मी तुम्हाला तोडून दाखवते, अगदी मस्त खुसखुशीत तयार झालेली आहे. महिनाभर तरी नक्कीच टिकते.
चहासोबत खायचं असेल किंवा मधल्या वेळेमध्ये काय खायचं असेल तर मस्त ऑप्शन आहे. मस्त खुसखुशीत कापण्या तयार होतात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.